गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. कोल्हापूर जिल्ह्यासह इचलकरंजी शहरामध्ये आलेल्या मागील काही वर्षाच्या महापुराच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाच्या सूचनेनुसार संभाव्य महापुराचा व अतिवृष्टीचा सामना करण्यासाठी इचलकरंजी महानगरपालिकेची आपत्कालीन यंत्रणा सुसज्ज ठेवण्याचे आदेश आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांनी दिले होते. या अनुषंगाने आज पंचगंगा नदी घाट येथे महापालिकेच्या वतीने जीवितहानी टाळण्यासाठी खरेदी केलेल्या नवीन remote control life buoy drone आणि यांत्रिक फायबर बोटीचं पूजन आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते करण्यात आलं. या अनुषंगाने आज पूर परिस्थितीमध्ये जीवितहानी टाळण्यासाठी खरेदी केलेल्या नवीन remote control life buoy drone आणि यांत्रिक फायबर बोटीचं पूजन आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते आणि उपायुक्त प्रसाद काटकर, उपायुक्त स्मृती पाटील, उपायुक्त सोमनाथ आढाव, शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, मुख्य लेखा व वित्त अधिकारी विकास खोळपे, मुख्य लेखा परीक्षक आरती खोत, पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. त्याचबरोबर इचलकरंजी महानगरपालिका आपत्कालीन विभागामार्फत पंचगंगा नदी घाट येथे आपत्ती व्यवस्थापनांतर्गत उपलब्ध असलेल्या सर्व यंत्रसामग्रीच्या प्रात्यक्षिकाचे सादरीकरण करण्यात आलं. यावेळी आपत्कालीन विभागाकडे उपलब्ध असलेल्या साधनसामग्रीची आणि श्री लक्ष्मीनारायण गौसेवा प्रतिष्ठान इचलकरंजी यांच्या हायड्रोलिक ॲनिमल कॅरियर व्हॅनची सविस्तर माहिती आपत्कालीन विभागाचे संजय कांबळे यांनी प्रात्यक्षिकासह दिली. यामध्ये यांत्रिक बोट, साधी fibre boat, steel cutter, wood cutter, life jacket, reflective jacket, life ring, दोर, मेगाफोन, गळ tube, emergency lamp, snake hanger, torch, sliding शिडी, बायनॅक्युलर इत्यादी साहित्य तसेच फायर बुलेट, फायर फायटर, रुग्णवाहिका, हायड्रोलिक प्लॅटफॉर्म, औषध फवारणी ट्रॅक्टर, सक्शन ट्रॅक्टर याचा समावेश आहे. यावेळी सर्व यंत्रसामग्री सुस्थितीत असल्याबाबतची माहिती आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांनी घेऊन महापुराची परिस्थिती निर्माण झाल्यास जीवित अथवा वित्तहानी होऊ नये यासाठी अचूक नियोजन करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी अग्निशमन अधिकारी सौरभ साळुंखे, सहाय्यक लेखापरीक्षक दिलीप हराळे, पाटबंधारे विभागाचे आवळे, क्रीडा अधिकारी संजय शेटे, माहिती व जनसंपर्क अधिकारी नितीन बनगे, Assistant mechanic Anil Kamble, fire fighter जवान, आपत्कालीन विभागाकडील कर्मचारी तसेच श्री लक्ष्मीनारायण गौसेवा प्रतिष्ठानचे शरद बाहेती, वीर रेस्क्यू फोर्सचे रुपेश खरवार, लक्ष्मी प्रोसेसचे विठ्ठल चव्हाण, पोलीस बॉईजचे सतीश चव्हाण, सर्पमित्र रमण आमने, पट्टीचे पोहणारे विष्णू लवटे यांच्यासह महापुराच्या काळात महानगरपालिका प्रशासनास सहकार्य करणारे शहरातील पट्टीचे पोहणारे, शहरातील प्राणीमित्र उपस्थित होते.